नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील एक नंबर म्हणजे अकोला, दुसरा अमरावती, तिसरा बीड, त्यानंतर चौथा बुलढाणा, त्यानंतर पाचवा छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर सहावा धाराशिव, सातवा हिंगोली, आठवा जालना, त्यानंतर नववा लातूर आणि दहावा नांदेड व अकरावा परभणी आणि बारावा वर्धा, तसेच तेरावा वाशिम आणि चौदावा यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट जी आहे तर ती समोर आलेली आहे. कारण की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे तर ते आता पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की याचा एक अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे की जे आपला शासन निर्णय होता तर तो दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय होता तर तो शासन निर्णय आला होता आणि तो यासाठी होता की आपल्या राज्यातील जे चौदा जिल्हे आहेत, जे आता आपण जिल्हे पाहिले तर या चौदा जिल्ह्यातील जे केशरी म्हणजे की शे आपलं राशन कार्डधारक शेतकरी असतील, A P L Kesari ration कार्डधारक शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यासाठी हा जी आर काढण्यात आला होता आणि त्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्यांना जो आहे तर तो वाढीव निधी या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार होता. तर तो नेमका किती होता हे जर पाहायचं झालं तर यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला होता आणि तो म्हणजे की जे आपले चौदा जिल्ह्यात या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जो वाढीव निधी आहे तर तो जवळपास आता चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढा निधी वितरित करण्याचा शासनाने घेतला होता आणि तो निधी जो आहे तर तो आता वितरित होण्यास सुरुवात झालेला आहे, संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची अपडेट जी आहे तर ती जमा सध्या सुरुवात झालेली आहे. तर एक महत्त्वाची अपडेट होती जे आपल्या राशन कार्डचे पैसे जे आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर आपला कुठला जिल्हा आणि आपल्या खात्यामध्ये पैसे आलेत का नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबत जिल्हे जर पाहायचे झाले तर तुम्ही इथे पुन्हा एकदा पाहू शकता की यामध्ये जे आहे तर ते अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ अशा या चौदा जिल्ह्यामध्ये एकूण शेतकऱ्यांची संख्या जी आहे तर ती जवळपास सव्वीस लाख दोन कोटी एकसष्ट लाख पंच्याहत्तर एवढी लाभार्थींची संख्या आहे. जवळपास यांच्यासाठी चौवेचाळीस कोटी एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे आणि हा निधी जो आहे तो कालपासून आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जास्तीत जास्त या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही माहिती जी आहे तर ते नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनलवर नक्की नवीन असाल ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून आपलं जे काही आधारचं खातं आहे, जे आपल्या आधारला बँक खातं संलग्न असेल, आधारशी लिंक असेल तर ते खातं एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.